होय साहेब, महाराष्ट्र तुमचे उपकार कसे फेडेल? बबनरावांची भाकरी भाजपच्या तव्यावर भाजली आणि महाराष्ट्राचं अवमान केलं. ब्रह्मदेव सृष्टीचा निर्माता म्हणवतो, तर कर्ण दानशूरतेचा अतींद्रिय आदर्श. पण ह्या दोघांनाही मागे टाकत एक नवा महापुरुष अवतरला आहे. नाव बबनराव लोणीकर. ते म्हणतात, आम्ही नसतो तर महाराष्ट्र उघडं नांगडं राहिलं असतं. हे ऐकून संतापाचा कडेलोट होतो. बबनरावांच्या अन्वयार्थानुसार ते आणि भाजपचं सरकार नसतं तर महाराष्ट्र आज अठराविश्वे दारिद्र्यात खितपत पडलेला असता. पोरं बिनकपड्याची अनवाणी पायांनी भटकत असती. पोराच्या बापाला पेन्शन नसतं, पेरणीसाठी पैसे नसते, घरातल्या आई, बहीण आणि बायकोच्या खात्यात पंधराशे रुपयेही आले नसते, हातात मोबाईलसुद्धा नसतात. पण दारिद्र्य कल्पनेचे हे कटू स्वप्न म्हणून भाग्योदयाची पहाट व्हावी तसंच महाराष्ट्रात भाजप सरकार येऊन लोणीकर सत्ताधारी झाले आणि त्यांनी महाराष्ट्राचं चित्र बदलून टाकलं. ब्रह्मदेवानं तर फक्त सृष्टीच बनवल्याची धारणा आहे, पण त्या सृष्टीतल्या लोकांकडे समृद्ध करण्याचं काम भाजप आणि बबनरावांनीच केल्याचं ते सुचवू पाहतायत. म्हणजे भाजपचं सरकार आणि बबनराव सत्तेत येण्याआधी राज्यातली पोरं उघडी फिरत होती. त्यांना कपडे बबनरावांनीच दिले. आधी पोरं अनवाणी फिरायची, त्यांना बूट आणि चप्पलसुद्धा भाजप सरकारनं दिले. पोराच्या हातात मोबाईल, ज्याला बबनरावांच्या भाषेत डबडं म्हणतात, ते सुद्धा भाजप सरकारनं दिले. त्या पोराच्या आईला पगार बबनरावांनी दिला, पोराच्या बापाला पेन्शनही बबनरावांनी दिलं. त्या बापाच्या पेरणीसाठी पैसे मोदींनी दिले आणि पोराची आई, बायको आणि बहिणीला लाडक्या बहिणीचे पैसे सरकारनं दिले, असं लोणीकरांचं म्हणणं आहे. सत्तेच्या मस्तीनं आणि संपूर्ण महाराष्ट्राला आपल्याच कृपेमुळे सुखी समजणाऱ्या या असामान्य नेत्यानं सर्वसामान्य जनतेच्या संघर्षाची थट्टा केली आहे. त्यांच्या बोलण्यावरून असं वाटतं की जणू काही त्यांच्या कृपेनंच पोरं कपडे घालतात, अनवाणी फिरत नाहीत, पोटात अन्न जातं, बायका बाळं जगतात आणि शेतकऱ्याच्या हातात बी पेरायचं बळ आहे. म्हणजे जनतेचा संघर्ष, तिचं श्रमसामर्थ्य, तिचं जगण्याचं अविरत युद्ध सगळंच त्यांनी पुसून टाकलं. लोकशाही व्यवस्थेत सत्ताधाऱ्याचं काम म्हणजे जनतेच्या पैशातून जनतेसाठी योजना राबवणं. हे करताना अहंकार न ठेवता जबाबदारीनं आणि नम्रपणे काम करणंच हीच कर्तव्याची पायवाट असते. पण इथं तर उलटंच चित्र आहे. स्वतःला ब्रह्मदेव आणि कर्णाचं संमिश्र रूप समजणाऱ्या लोणीकरांनी जनतेला जणू काही भीक घातल्यासारखा भाव दिला आहे. हेच बबनराव लोकसभेत अनुदान देण्याबाबत वादग्रस्त वक्तव्य करताना दिसतात. त्यांची भाषा ही अहंकार, गर्व आणि जनतेच्या आत्मसन्मानाला चिरडणारी आहे. ही भाषा म्हणजे जनतेच्या जखमांवर मीठ चोळणं. असा माणूस जर जनतेच्या सेवकाच्या भूमिकेत असेल तर ही लोकशाहीची शोकांतिका आहे.
काही वर्षांपूर्वीचं ग्रामीण महाराष्ट्र आजही विकासाच्या प्रतीक्षेत आहे. शेतकरी आत्महत्या करत आहे, बेरोजगारी तरुण भरडत आहे, आरोग्यसेवा अपुरी आहे आणि शिक्षण व्यवस्था डब्बाईस आलीय. हे सर्व वास्तव असूनही बबनरावांच्या मते सगळं आलबेल आहे, कारण त्यांनी मोबाईल वाटले, पैसे पाठवले आणि पेन्शन दिली. हा केवळ विनोद नसून महाराष्ट्राच्या स्वाभिमानावर आघात आहे. बबनरावांनी केलेले हे वक्तव्य म्हणजे एका अहंकाराच्या झगमगाटात जनतेला खुजे करण्याचा प्रयत्न आहे. हे विधान फक्त राजकीय अपप्रचार नव्हे, तर सामान्य माणसाच्या कष्टांची विटंबना आहे. या गर्विष्ठ मानसिकतेला उत्तर देण्यासाठी आता लोकांनी जागं व्हावं. निवडणुकांमध्ये मतदान करताना फक्त घोषणांचा विचार न करता अशा अहंकारी नेत्यांच्या बोलण्यालाही लक्षात घ्यावं. कारण जो जनतेला आपलं उपकारग्रस्त समजतो, तो तिचा खरा प्रतिनिधी असूच शकत नाही. महाराष्ट्रानं कोणाच्या कृपेनं नव्हे, तर आपल्या श्रमानं प्रगती केली आहे, हे विसरू नका. कारण बबनरावसारख्या देवत्व लाडणाऱ्या नेत्यांना जनतेनंच त्यांच्या जागी बसवलं पाहिजे. आणि हो, मतदार मायबाप, येणाऱ्या निवडणुकीत यांचे उपकार नक्की फेडा. एक मराठी मतदार.